नमस्कार. सोलापूरहून महत्त्वाची बातमी येते. सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव देण्याच्या कार्यक्रमात बुधवारी चांगलाच राडा झाला आहे. या कार्यक्रमात काही नागरिकांनी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांना भाषण करून दिले नाही. एवढेच नव्हे तर तुम्ही आम्हाला नामंत्रणाबाबत पत्र देखील दिले नाही असेही सभेतून ओरडून सांगण्यात आले. व्यासपीठावर दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर, जलसंधारण मंत्री राम शिंदे यांच्यासह अविनाश महागावकर, शहाजी पवार हे नेते सुद्धा होते. मात्र धनगर समाजाचे काही नेते खालीच असल्यामुळे त्यांनी देखील कार्यक्रमाचा पचका केला आहे. नामांतरण सोहळा केला नसता तर बरे झाले असते असा पश्चाताप आता या मंत्र्यांना होऊ लागला आहे. नामांतरण सोहळ्याच्या वेळीस देखील आनंदाऐवजी तणावाचे वातावरण दिसून आले असे त्यांना वाटते. जनता न्यूजसाठी इरफान पटेल, सोलापूर.
ज्या ज्या नेत्यांनी असेल, संघटनेने असेल, सर्व संस्थेनी ज्यांनी ज्यांनी या विद्यापीठाला नामकरण करण्याचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्यापीठाला नाव द्यावं, त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांच्या एकजुटीमुळं, आपल्या सर्वांच्या तळमळीच्या मागणीमुळं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी.